Hello everyone, welcome back to Woke Aspirant. तर Woke Aspirant या चॅनलवरती तुम्हाला मिळते खात्रीशीर गव्हर्नमेंट जॉबची माहिती. त्यानंतर त्या रिलेटेड कुठलेही वेगळे नोटिफिकेशन वगैरे असतील किंवा तुमच्या ज्या वेगवेगळ्या अपडेट असतील, मला फॉर्म कधी भरायचे किंवा तुमचे हॉल तिकीट अपडेट असतील किंवा दुसरी कुठलीही अपडेट असेल तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवते. तसेच काही स्कॉलरशिप असतील स्टुडंटसाठी, काही गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील तर त्याची देखील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. तर तुम्हाला अशीच नवनवीन माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर महिला व बालविकास यांच्याकडून काल एक परिपत्रक जे ते देण्यात आलं आहे. महिला व बालविकास यांच्या गट ब, गट क आणि गट ड यासाठी ऑनलाईन एक्झाम जी आहे ती घेण्यात आली होती आणि ही एक्झाम जी आहे ती दहा दोन दोन हजार पंचवीस ते तेरा दोन दोन हजार पंचवीस व सतरा तारखेला एक एक्झाम जी आहे ती घेण्यात आली होती. या एक्झाममध्ये आपण परिवीक्षा अधिकारी, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ काळजीवाहक, त्यानंतर संरक्षण अधिकारी अशा वेगवेगळ्या पोस्टच्या एक्झाम ज्या आहेत त्या दिलेल्या होत्या. या एक्झाम झाल्यानंतर दोन सहा दोन हजार पंचवीसला फायनल रिझल्ट जो आहे तो डिक्लेअर करण्यात आला होता. आता फायनल रिझल्टमध्ये ज्यांचे नावं होते त्यांची प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर आता काल परवा महिला व बा बालविकास यांच्याकडून जी ती वेटिंग लिस्ट जी ती जाहीर करण्यात आली आहे. ही वेटिंग लिस्ट जी आहे ती टेलिग्रामवरती सगळीकडे अवेलेबल आहे आणि तुमच्यापैकी नाईंटी नाईन पर्सेंट लोकांनी जी ती ही बघितली असेल, परंतु हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे ज्यांनी ज्यांना ही इन्फॉर्मेशन जी आहे ती माहीत नाही, because he P D F G आहे ती टेलिग्रामवरती सगळ्या ॲडमिन्सनी जी आहे ती टाकलेली आहे, परंतु ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवते. आणि यांनी जी ती वेटिंग लिस्ट दिली आहे यामध्ये तुम्हाला डेट्स वगैरे जे आहेत त्या क्लिअर करण्यात आलेल्या आहे की तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते कधी कधी करायचं आहे. त्यामध्ये संरक्षण अधिकारीची जी आहे ती अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे ते होणार आहे. त्यानंतर परिवीक्षा अधिकारीचं तीस आणि एकतीस तारखेला जे ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ काळजीवाहक आणि वरिष्ठ काळजीवाहक यांची जे ते तीन, चार आणि सहा अशा डेटला जे ते तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे ते उपस्थित राहायचं आहे. यामध्ये बऱ्याच स्टुडंटचे नावं आहे, ज्या स्टुडंटना चेक केलं असेल त्यांच्यासाठी ठीक आहे, ज्यांनी चेक नसेल केलं, ज्यांना पी डी एफ हवी असेल त्यांच्यासाठी ही पी डी एफ जी ती मी माझ्या टेलिग्राम चॅनलवरती जी ती शेअर करून देईल. आणि यामध्ये दुसरं आता काही सांगायचं नव्हतं आणि thank you.